पुण्यात भाजपा प्रदेश कार्यकारिणीचं अधिवेशन, केंद्रीय गृहमंत्री अमित शहांच्या भूमिकेकडे लक्ष. विधानसभा निवडणुकीत मविआ तडीपार होणार, जय महाराष्ट्रवर बोलले सुधीर मुनगंटीवार. प्रवीण दरेकर मराठ्यांचा अपमान करत आहेत, मनोज जरांगे पुन्हा बोलले. संजय राऊतांचं ज्ञान तपासण्याची गरज, शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकरांचा टोला. स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक पुढे ढकलली, 23 ऑगस्टला होणार सुनावणी. सांगलीत पावसाची संततधार, वारणा नदीचे पाणी शेतामध्ये शिरल्याने मोठं नुकसान. शिर्डीत गुरुपौर्णिमेचा उत्साह, गुरुचरणी नतमस्तक होण्यासाठी भाविक दाखल.